हाती भस्म. पायी खडा वा शोभती, पायी खडा वा शोभती, तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती, पायी गुप्त झाले ते स्वरूप, गुप्त झाले ते स्वरूप. बापूजी ते दावे रूप, बापूजी ते दावे रूप. देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता दिगंबरा. देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता. सद्गुरु महाराज की जय.
आज आनंदलीन तायामाय यांचं ते आनंदलीन झालेले आहेत. त्या निमित्तानं आपला हा कीर्तनाचा कार्यक्रम येण्यासाठी माहूरगडावरून खूप उशीर झाला, तुम्ही ताटकळत बसलात. महाराज येणार रस्ता आहे आपले खूप काही ठिकाणी चांगले झालेत, काही ठिकाणी रस्त्याची काही अवस्था बरोबर नाही. आमचे राम ते शिष्य आहेत, त्यांनी अहोरात्र कष्ट घेतात आश्रमासाठी.
आणि त्यांची दत्त जयंतीला ते येणार, मात्र त्यांची पत्नीनं सांगितलं होतं की आज तुम्ही जाऊ नका, थांबा. आणि ते थांबले आणि बाकी भक्त आले. थांबणं आणि त्यांचं जवळ असतानाच जर ते माहूरला आले असते आणि इकडे काही कमी जास्त झालं असतं, लोक म्हणत होते, बघा माहूरला गेले. मात्र गुरु महाराज त्यांना माहूरला न येऊ देता महाराजालाच इथं आणायचं होतं, असा योग. त्यानिमित्तानं आपण सर्वांनी आपल्या कीर्तनाची सुरुवात ही राष्ट्रगीतापासून असल्यामुळे सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उठून उभं टाकावं. लहान असो, बाळ असो, प्रौढ असो, सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उठून उभं टाकावं. अध्यात्माबरोबर राष्ट्राचा सुद्धा आपल्याकडे विचार असायला पाहिजे. म्हणून हे दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून मी प्रत्येक गावात बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत स्वच्छता अभियान करत असतो. शिक्षण परिषद उभारली माहूर गडावर, वृक्षारोपणाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. त्यानंतर महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्ती, शेतकरी आत्मचिंतन, पाणी अडवा पाणी जिरवा, बुवाबाजी आणि ढोंगीपणा आणि रक्तदान शिबिर, असे अनेक उपक्रम एक राष्ट्राच्या उपयोगाला, राष्ट्रसेवा आणि राष्ट्रभक्ती आपल्याला घडण्यासाठी हे सुद्धा एक उपक्रम हातात घेतला. आणि आपल्या कीर्तनाची सुरुवात ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस राष्ट्रगीत नव्हतं. 10-12 वर्ष झाले असतील मला इथे. एक तप पूर्ण झालं काळबा पाटील इथे येण्याचं. आणि आता आपण माईनं बोलावल्यामुळं येणं पडलं. सावधान, विश्राम, सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाई तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे. बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाचा, बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाचा, बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाचा. बसा. भूस्थळी जीव आला, भूस्थळी जीव आला, जीव आला. क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला,
क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला, क्रमलेपे गुंडाळिला.
श्री मायेने आरजावणा, श्री मायेने आरजावणा. आणिला निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण, आणिला
निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण, आणिला निराकार निर्गुण.
श्री गुरुदेव दत्ता,
श्री गुरुदेव दत्ता,
श्री गुरुदेव दत्ता.
गुरुदेव दत्ता.
क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता,
क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता, क्रमलेपे प्रक्षाळिता.
बाळगुरु दत्ता नामा देऊनी, बाळगुरु दत्ता नामा देऊनी, पाठवे मोक्ष पदाला गोनी, पाठवे मोक्ष पदाला गोनी, पाठवे
मोक्ष पदाला गोनी, पाठवे मोक्ष पदाला गोनी.
भूस्थळी जीव आला,
भूस्थळी जीव आला,
भूस्थळी जीव आला, कर्मलेपे गुंडाळीला, कर्मलेपे गुंडाळीला.
कर्मलेपे गुंडाळीला, कर्मलेपे गुंडाळीला.
सद्गुरु महाराज की जय. भूस्थळी जीव आला, कर्मलेपे गुंडाळीला, श्री मायेने अर्जावून आणिला निराकार निर्गुण. श्री गुरुदेव दत्त कर्मलेपे प्रक्षाळित, बाळगुरु दत्त नाम देऊनी पाठवी मोक्षपदा लागून. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय सद्गुरु महाराज की जय. भूस्थळी जीव आला, कर्मलेपे गुंडाळीला, बाळगुरु दत्त नाम देऊनी आणि पाठवी मोक्ष पदा लागून. तर बघतो आज आनंदलीन तायमा यांचा गोड जेवणाचा कार्यक्रम. कर्मभूमीच्या ठिकाणी जीव आलेले आहेत. कर्मभूमी म्हणजे मृत्यूलोक. आपण ज्या ठिकाणी राहतो त्याला कर्मभूमी म्हणतात. पूर्वेला जगन्नाथ, पश्चिमेला द्वारका, दक्षिण दिशेला श्वेत रामेश्वर, उत्तरेला हिमालय पर्वत. यामधला जो भाग याला म्हणतात ही कर्मभूमी. कर्मभूमीला जीव कसा आणला, या जीवाला कोण आणलं? जीव इथं येण्याच्या अगोदर कोण्या ठिकाणी राहत होता आणि कोणीतरी आणल्यामुळंच जीव कर्मभूमीला आला. काय आला की स्वतःहून आला आणि कोण आणलं या जीवाला? पाच तत्वाचा देह हा 3.5 हाताचा देह हा पाच तत्वाचा बनलेला आहे, रजगुण, तमगुण आणि सत्वगुणाचा. आणि मधला जीव आहे आनंदाचा, मधला जीव हा परमेश्वराचा आहे. जीव हा परमेश्वराचा आणि देह हे तीन गुणाचा, रज, तम आणि सत्व. मग देह बनताना आणिला पाचाचा उसना मागून, देणे लागे ज्याचे त्याला परतून. हा देह उसना आहे, मात्र जीव याच्यामधला जीव हाय म्हणूनच देह चालतो. आणि एकदा याच्यामधला जीव, जीवात्मा जर निघून गेला, या देहाला मातीत गाडावं लागते किंवा जाळावं लागते, असं ठेवता येत नाही. कसा बनला?
तमगुणाचे पाच भेद आहेत, सत्वगुणाचे 15 भेद, रजगुणाचे 15 भेद, रजाचे 15 आणि सत्वाचे 15, 15 15 दोन्ही 30. पाच तत्वाचे 25 आणि 5 30, 30 आणि 30 60. आणि एवढे लोक हे देह चालवतात. आणि या सगळ्याचा मेन तत्व आहे प्रेम तत्व. याला निर्माण करणारा जो आहे. आणि एकापासून एका पोटी एक जन्माला आले. आकाशाच्या पोटी वारं जन्माला आलं, वाऱ्याच्या पोटी अग्नी जन्माला आला, अग्नीच्या पोटी पाणी जन्माला आलं, आणि पाण्याच्या पोटी ही पृथ्वी जन्माला आली. हे एका पाठोपाठ एक जन्माला आले आणि एकमेकाला जन्माला आले आणि एकमेकाला खाऊन टाकतात. एका पाठी एक जन्माला येणं आणि एकमेकाला खाऊन घेणं. आणि या आकाश तत्वाला, या पाचही तत्वाला बनविणारं जे आहे, हे होय प्रेम तत्व. आणि प्रेम तत्वापासून हे पाच तत्व बनतात. म्हणून अगोदर काय पाहिजे? प्रेम तत्वाची गरज आहे. आणि प्रेम तत्वालाही निर्माण करणारा एक अनुभव तत्व आहे. यालाही निर्माण करणार आहे. अनुभव नसेल तर प्रेम काय कामाचं? आणि प्रेम तत्वापासून पाच तत्व बनतात. प्रेम तत्वापासून पाच तत्व बनतात. मग सत्वगुणाचे 15, रजगुणाचे 15 भेद कोणते? पाच पाच कर्म इंद्रिय, हे मिळून किती झाले? 10. आणि पाच विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, हे झाले 15. सत्वाचे पाच आहेत, व्यान, प्राण, अपान, उदान, समान, नाग, कुर्कुल, देवदत्त आणि धनंजय. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, हे 15, हे 15, 30. आणि तमोगुणापासून हे निर्माण झाले, पृथ्वी, आकाश, वायू, तेज आणि आप. हे होय देह बनलेला. आणि जीव जो बनलाय, जीव हा परमेश्वरानं निर्माण केलेला हा जीव आहे. आणि असा जो जीव आहे, हा या जीवाला मरण नाही. मरण फक्त याच्यातून जीव गेल्यानंतर या देहाला आहे.
मग अशा प्रकारचा तो जीव कर्मभूमीला कसा आला, कोण आणलं? जशी आपली आज सभा भरली, अशी सभा आनंदाना ती मौजेनं सभा बोलावली. त्या आनंद सभेमध्ये आधी अनादीच्या ठाई आनंद बैसला सभा करून ठाई, ज्ञान पुरोहित ब्रह्मानंद दत्तात्रय आनंदाच्या उजव्या बाजूला, शहादत्त महाराज आनंदाच्या डाव्या बाजूला आनंदानं सभा बोलावली. सभेचे मुख्य मालक होते आनंद मालक. आणि त्या आनंद सभेमध्ये ब्रह्मानंद दत्तात्रय होते, शहादत्त महाराज होते, 32 आनंद होते, 12 ओंकार त्या सभेमध्ये आले होते, सप्तशैव त्या ठिकाणी आले होते. ज्ञान पुरोहित हात जोडून आनंदाच्या समोर उभे होते. चारी सृष्टीच्या दैवता त्या ठिकाणी आल्या होत्या. आणि त्या आनंद सभेमध्ये सर्वजण आल्यानंतर विद्या अविद्या पण आल्या होत्या. आता गाव सगळं तुम्हाला चुलबंद जेवण म्हणल्यानंतर एखादा किती गैरादे असू द्या, चोरी करणारा, त्याला बोलवावंच लागते जेवायला. गाव सगळं चुलबंद म्हणलं त्याला कसं सोडता येते? तसे ते आनंद सभेमध्ये त्या विद्या अविद्याला पण बोलावलं. आणि विद्या अविद्या येऊन नाचू लागल्या स्वइच्छे करून. त्या विद्या अविद्या सभेमध्ये नाचू लागल्या आणि मनानं नाचकाम सुरू केले. आणि नाचताना नऊ नाद प्रकारचा ताल त्यांनी काढला. सप्तस्वर, 36 रांगण्या, 14 ताल त्या आनंद सभेमध्ये. आणि जीव मात्र आनंद सभेमध्ये बाजूला होता. आणि तो जीव विद्या अविद्येच्या नाचाकडे बघू लागला. विद्या अविद्येचं नाचकाम होतं, सप्तस्वर, 14 ताल आणि 36 रांगण्या बघून टुकमुक बघायला जीव. आपण किती चांगलं कीर्तन करू द्या, आपल्या कीर्तनाला तेवढं ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता जीवाकडे नसते. आणि थोड्या माळेगावच्या यात्रेतली ढोलकी आणली तर टुकमुक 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 जरा बघतो, नाही चांगले रे, लय नंबर 1 लावले, यायचा काय जोडून बसणार. तसा जीव त्या 14 ताल, 36 रांगण्या आणि सप्तस्वराकडे असा टुकमुक टुकमुक बघू लागला. आणि तितक्याच वेळात प्रेम जाळे पसरून आणि आकर्षिले जीवासी. त्या आनंद सभेमध्ये प्रेमाचं जाळं पसरून टाकलं आणि त्या जीवाला असं बोलावून घेतलं. आणि जीव मात्र विद्या अविद्येच्या ताब्यात आला.
आणि विद्या अविद्ये मायनं काय केलं? विद्यामध्ये 14 विद्या, ब्रह्मविद्या, रसायन विद्या, श्रुतरथ विद्या, वाहन विद्या, वेद विद्या, वैदिक विद्या, कृषी विद्या, रत्न परीक्षा विद्या, गायन विद्या, नृत्य विद्या, नट विद्या, भविष्य विद्या, चातुर्य नावाची विद्या, रत्न परीक्षा विद्या, हे 14 विद्या आहेत. हे कृषी विद्या जी आहे की नाही, तुम्ही आता इकडे शेती करताय, ही विद्या होय. जमलं तर बरं आहे, नाही जमलं तर मोठं अवघड आहे. रत्न परीक्षा विद्या, वाहन विद्या, वाहन ज्याला जमलं त्याला जमलं वाहन, सगळ्याला वाहन जिरत नाही आणि जमत नाही. चातुर्य नावाची विद्या, कोणाला कसं बोलावं काय नाही, चातुर्य नावाची विद्या होय. हे बऱ्याच जणांना जमते, कोणाला जमत नाही. काय बोलणं येतच नाही, ते गप्पच बसते. हे चातुर्य, हुशारी होय. ज्याची हुशारी त्याची मुसाफिरी होय. हे विद्या होय. नृत्य विद्या, नाचायची विद्याच होय. कोणाला नाचता येते आणि त्याचं बघून आपणही लग्नात नाचाय बघता, पाय मोडता. विद्या उघड आहे, उगाच याले हात केल्यानं चालते काय? त्याचं ज्ञान लागतं. आणि विद्यानं हे 14 विद्या घेऊन आल्या. अविद्या मायनं काय आणलं? चोरी, जारत्व, सुरापान, अफू, गांजा, तंबाखू, मद, तमास भक्षण, विषारी सर्व मादक द्रव्य, हे अविद्या मायनं आणलं. चोरी आहे, जारत्व आहे, सुरापान आहे, अफू आहे, गांजा आहे, तंबाखू आहे. आणि सगळे व्यसन आपल्याला, इकडे एकही नाही व्यसन, व्यसन आपल्याला. काही ना काही आपण करतो. गेला हॉटेलमध्ये कुठेतरी बिडी तरी ओढतो, चुना खाय, पुड्या खाय, काहीतरी नाटक आपलं चालू आहे. आणि हे अविद्या माया होय. आणि विद्या आणि अविद्या या दोन्हीनं जीवाला आकर्षण करून घेतलं. आणि जीव आला आणि अविद्या मायेनं त्या जीवाला सांगितलं, आणल्याबरोबर चार बंधामध्ये जीवाला बांधून टाकलं, चार बंधामध्ये जीवाला बांधून टाकलं. माया, दैवता, प्रपंच आणि अविद्या, जीवाला मायेमध्ये बांधून टाकलं, दैवताच्या बंधनामध्ये बांधून टाकलं, जीवाला देव ओळखू येऊ दिला नाही. आजही देवाची ओळख झाली नाही तुम्हाला. देव मंदिर में नहीं है, मस्जिद में नहीं है, चर्च में नहीं है. देव कसा ओळखेल तुम्हाला? आणि जीवाला प्रपंचामध्ये बांधून टाकलं आणि हमेशासाठी माणूस म्हणते, आता संसार सोडतो, आता मी सोडलोच, सोडल्यास जमाव म्हणते, मात्र प्रपंच सुटत नाही, तिथंच अडकून पडतो. कोंबडीचे खुराडे होते ना, या खुराड्यातून काढलं की त्या खुराड्यात, मात्र खुराड्यामधून बाहेर पडत नाही, ते खुराड्यामध्येच अडकून कधीच को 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 आणि या खुराड्यामध्ये अडकून पडलं, याची सुटका होऊ शकत नाही. बंधनामध्ये जीवाला बांधून टाकलं आणि अविद्येच्या बंधनामध्ये बांधून टाकलं. आणि परमेश्वरानं विचारलं, जीव होता कुठे गेला, कसा अपघात जीवाचा झाला, असा इथून मजा जवळून कसा निष्ठला जीव, कोणी घात केला जीवाचा? तर त्या अविद्य मायेनं जीवाला सांगितलं की बाळा, तुला इथला कर्मभूमीचा मला राजा बनवायचा आहे. म्हणजे राजा इथं इथं आणून तुला राजा बनवायचा आहे. हे तुम्ही जे आले की नाही, तुम्हाला राजा बनवतो म्हणून इथं आणलं. तुम्ही राजा आहात काय आता? राजाचा डामडौल कसा पाहिजे? तर सगळे राजे आमचे बेजार, मात्र फसून आणलंय कर्मभूमी. आणि इथं आल्यानंतर प्रकृती स्वभावे गोविला, शरीररूपी वेष्टन जीवाला लावून टाकलं. हे शरीर दुसऱ्या शरीरा पाहून भीती आणि हे शरीर दुसऱ्या शरीरा पाहून भुलती. प्रकृती स्वभावे गोविला, माये फासे वेष्टीला, मायेच्या फासामध्ये वेष्टन करून टाकले या जीवाला. याला माय, बाप, बहीण, भाऊ, चुलता, चुलती, काका, काकी, मामा, मामी, हे मावस भाऊ, माव चुलत भाऊ, सक्का भाऊ, गुरु भाऊ, हे सगळ्या भानगडी लावून दिले आपल्या पाठीमागे. हे बंधन होय. अहंकार डोही बुडविला, या जीवाला अहंकाराच्या डोहात नेऊन बुडिलं आणि म्हणून प्रत्येक जीव अहंकारामध्ये राहतो. हा विचारी मळाला, जीवाकडे विचार ठेवला नाही. आजही विचार करण्याची क्षमता आपल्याकडे नाही. विसरला आनंदाशी आणि एवढ्यातून सुटका होईल म्हणून मोह साखळी बांधेला, जीवाला मोहाच्या साखळीत बांधून टाकलं जीवाला. आणि मोहाच्या साखळीमुळं माणसं बंधनात अडकून पडले आणि मोहाची साखळी दिसत नाही, तुटत नाही आणि ते काय माहूरला येऊ देत नाही. मोहाच्या साखळी तिथंच बांधून पौर्णिमा आली जातो म्हणला, काहीतरी अडचण येते त्याला. मोहाची साखळी अडकून टाकली. सप्त्याला येतो जर म्हणला तर काहीतरी अडचण आली म्हणते. आता बस झालं महाराज, आता 12 वर्ष झाले, शिंगोस्त पार पडला पडला, सप्त्याला नको, पारा नको.
झालं आमचं सगळं. हा? आणि हे न येऊ देण्यामागे कोण आहे? कोणीच विरोध करणार, देव देव करा. फक्त तुम्हाला मोहाची साखळी आडवी येते. मोहाची साखळी दिसत नाही, तुटत नाही. आणि वरी टाकलंय आशेचा फास. आशा काय सुटत नाही, देवाची भेट होत नाही. आशा राहते पलीकड, मरण येते अलीकड. आशा लागली पाठी, काही केल्याने आवरेना. आशा लागली पाठी, काही काही केल्याने आवरेना. आशा लागली पाठी, काही केल्याने आवरेना.